पोकळेकर सांगली निळा कास्टूम दोन्ही पैलवानांनी मॅट क्रमांक एक वर ताबडतोब
यानंतर धन्यवाद
सत्याऐंशी किलो
यायचंय.
धन्यवाद धन्यवाद निळोबा दादा, धन्यवाद.
मॅट क्रमांक दोन.
यानंतर ब्रॉन्झ मेडल विवेक चौगुले कोल्हापूर जिल्हा यांना सन्मानित करण्याकरिता हरिभक्तीपरायण उत्तम अण्णा भोंडवे. खऱ्या अर्थानं जोरदार टाळ्यांचा गजर करा. स्पर्धा परीक्षातील विद्यार्थ्यांना मोठं योगदान देणारं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या पाठीशी बळकट हात करून उभं राहणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या पंखांना उभारी देणारं व्यक्तिमत्व आहे. धन्यवाद. यानंतर रौप्य पदक अनिकेत जाधव मुंबई शहर यांचा सन्मान करण्याकरिता हरिभक्तीपरायण गुलाब नाना कंद. खऱ्या अर्थानं ज्यांच्या प्रेरणेतून हनुमंत दादा कंद घडले, ज्यांच्या प्रेरणेतून सरपंच ओमकार कंद घडले, ते व्यक्तिमत्व हरिभक्तीपरायण गुलाब नाना कंद यांच्या शुभ हस्ते अनिकेत जाधव मुंबई शहर यांचा रौप्य पदक देऊन सन्मान केला जातोय.
सत्याऐंशी किलो सत्याऐंशी किलो मॅट नंबर दोन वर. चला पैलवान लवकर मॅट वर. अनिकेत पाटील सांगली
धन्यवाद धन्यवाद डीजे, धन्यवाद. यानंतर ज्या बक्षिसाची आपल्याला उत्कंठा लागलेली आहे, ब्याऐंशी किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक पटकावलेला ओमकार पाटील कोल्हापूर शहर यांचा सन्मान करण्याकरिता मारुंजी नगरीचे सरपंच कृष्णा शेठ बुचडे यांच्या शुभ हस्ते सुवर्ण पदक देऊन सन्मान केला जातोय.
रेड कास्टूम विनय पुजारी.
डीजे विजयी मल्लांचा आपण मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया.
बहात्तर किलो वजनी गटातील फायनल वैष्णव आडकर पुणे शहर लाल कास्टूम वर्सेस योगेश चंदेल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम. या कुस्तीनंतर बहात्तर किलोचे फायनल मॅट क्रमांक एक वर होणार आहे.
शिव शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान प्रकाश जाधव यांचं मी मनापासून स्वागत करतो. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. यानंतर सदुसष्ट किलो वजनी गटामध्ये या ठिकाणी ब्रॉन्झ मेडल मिळवलेले पैलवान मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर.
ब्रॉन्झ मेडल भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा, तर रौप्य पदक अर्थात सिल्वर मेडल उत्सव चौधरी ठाणे ग्रामीण आणि आणि या ठिकाणी सुवर्ण पदक विजेता माऊली टिपगुडे कोल्हापूर जिल्हा. चारही मल्लांना विनंती आहे या ठिकाणी आपण मेडल सेरेमनी बॉक्स जवळ यावं. पैलवान मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बाळी बापू कोळेकर सांगली ब्रान्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
धन्यवाद आप्पा. यानंतर माऊली टिपगुडे सुवर्ण पदक, उत्सव चौधरी रौप्य पदक आणि भालचंद्र कुंभार मकरंद चव्हाण कांस्य पदक. चला या चारही मल्लांना विनंती आहे. या ठिकाणी अहिल्यानगर उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मेडल सेरेमनी करिता मी आपणाला आमंत्रित करतोय. त्याचप्रमाणे पैलवान युवराजजी काकडे आपणाला देखील विनंती आहे.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी खाणेकर आपणाला विनंती आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मल्लांना सन्मानित केलं जात आहे. त्याचप्रमाणे शिरूर तालुका क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष यशवंत भाऊ पाचंगे आपणाला देखील विनंती आहे. आपल्या शुभ हस्ते मल्लांना सन्मानित केलं जात आहे. पैलवान युवराजजी काकडे आपल्याला देखील विनंती आहे. आजबे सर आपणाला देखील या. या ठिकाणी सदुसष्ट किलो वजन गटामध्ये
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये Vinay Pujari Kolhapur bronze पदक.
bronze medal Makarand Chavan Chhatrapati Sambhajinagar यांचा सन्मान करण्याकरिता.